दुचाकीस्वारास लुटणाऱ्या केज तालुक्यातील अट्टल दरोडेखोरांना गोंदी पोलिसांनी ठोकल्या बेड्या. दरोडेखोरावर बीड जिल्ह्यात अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल. लूटमार प्रकरणातील तीन अट्टल दरोडेखोरांना गोंदी पोलिसांनी औरंगाबाद पोलिसांच्या मदतीनं जेरबंद केलंय. या आरोपींना गोंदी पोलिसांनी सोमवारी रात्री जेरबंद केला असून त्यांच्याकडून दोन लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. विशेष या तीनही अट्टल दरोडेखोर असून बीड जिल्ह्यातील वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांनी दिली आहे. रामेश्वर नारायण बुलबुले, वयवर्ष एकोणचाळीस, हल्ली मुक्काम पोस्ट गेवराई, हे रविवारी रात्री शहागड बस स्थानकासमोरील पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी जात होते. त्यावेळी तिघांनी त्यांना अडवून चाकूचा धाक दाखवत दुचाकी, दोन मोबाईल घेत पळ काढला. त्यानंतर बुलबुले यांनी पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली. पोलिसांनी तांत्रिक माहितीद्वारे चोरटे औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगरच्या दिशेनं गेल्याची माहिती काढली. त्यानुसार आमिर खा अकबर खा, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार कानडी रोड, कोकशहा पीरदर्गा रोड, केज, जिल्हा बीड, जुबेर मुस्ताक फारुकी, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार रोजा मोहल्ला, तालुका केज, जिल्हा बीड, आवेज खाजा शेख, वयवर्ष सत्तावीस, राहणार केज या तिघांना सोमवारी रात्री औरंगाबाद पोलिसांच्या मदतीनं ताब्यात घेतले असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांनी दिली आहे.